नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
लहान मुलीला लिव्हर ट्रान्सप्लांट, जगण्यासाठी हवी आर्थिक मदत, दानशूर व्यक्तींनी द्यावा आधार. पन्हाळा वार्ता. पोखले येथील हुशार गुणवंत मुलगी श्रावणी शिवाजी पांढरे, वय चौदा वर्ष, राहणार पोखले, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर हिला विल्सन डायझेस हा दुर्मिळ आजार झाला आहे. या आजारामुळे तिच्या लिव्हरचे गंभीर नुकसान झाले असून कॉपर मेंदूपर्यंत पोहोचले आहे. त्यामुळे तिची प्रकृती अत्यंत नाजूक झाली आहे. सध्याची परिस्थिती, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तिचे तातडीने लिव्हर ट्रान्सप्लांट करणे गरजेचे आहे. या शस्त्रक्रियेसाठी सुमारे तीस लाख रुपये खर्च आहे. तिच्या घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची असून तिला उपचारासाठी आर्थिक मदत करून सहकार्य करावी. तुमच्या थोड्याशा मदतीने माझ्या मुलीचे प्राण वाचू शकतात. आपली मदत आम्हाला नवा आशेचा किरण देईल. आपण शक्य तितकी आर्थिक मदत करून आम्हाला या कठीण परिस्थितीत साथ द्यावी. आपल्या सहकार्याने माझ्या मुलीला नवजीवन मिळू शकते. कृपया शक्य तितक्या लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवावी अशी कळकळीची विनंती मुलीची आई वर्षा शिवाजी पांढरे यांनी सर्वांना केली आहे. मदतीसाठी खालील क्रमांकावर पैसे पाठवू शकता किंवा परंतु भेटूनही मदत करू शकता. गुगल पे, फोनपे नंबर सत्याऐंशी सदुसष्ट त्रेसष्ट सदुसष्ट शून्य आठ. वर्षा शिवाजी पांढरे, पत्ता राहणार पोखले, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. कृपया आपण जोक, राजकीय बातम्या फॉरवर्ड करत असता. आपणास आर्थिक मदत शक्य नसेल तर एका मुलीचा जीव वाचवण्यासाठी बातमी तरी फॉरवर्ड करा. सर्वांना आपल्या दहा ग्रुपमधील दहा लोकांची, सामाजिक कार्यकर्ते, सेवाभावी संस्था, राजकीय व्यक्ती इत्यादी लोकांची तरी मदत श्रावणीला मिळू शकते व तिचे प्राण आपल्या थोड्या मदतीने वाचू शकतात. अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी व उत्तर द्या बक्षिसे घ्या स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे चौदा वर्षापासून विश्वासाचे NEWS DINDAYAL चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.